नाशिकरोड पोलिस ठाण्यात शांतता समितीची बैठक संपन्न. राज्यातील ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी होण्यासाठी नाशिक रोड जेल रोड आणि दसक जेल रोड निमित्त शांतता समितीची बैठक नाशिकरोड पोलिस ठाण्यात गुरुवारी सहा फेब्रुवारीला संपन्न झाली. बैठकीत नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, छत्रपती शिवाजी महाराज नाशिक रोड जेल रोड जयंती अध्यक्ष योगेश गाडेकर, दसक जेल रोड अध्यक्ष सागर भोजने आदी व्यासपीठावर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज जयंती येत्या एकोणावीस फेब्रुवारीला मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. या निमित्तानं विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेत. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी जयंती उत्साहात साजरी, शांततेत साजरी करण्याकरता सूचना मांडल्या. तसेच पोलिसांकडून संपूर्ण चोख बंदोबस्त राहणार असल्याचं आश्वासन देत शिवप्रेमींना शि मार्गदर्शन केले. शांतता समिती बैठकीत शिवप्रेमींनी जयंती साजरी करत असताना येणाऱ्या अडचणी आणि सूचना मांडल्या. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय भिसे, विभागीय अधिकारी, आरोग्य विभाग, महावितरण अधिकारी यांच्यासह पदाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. बैठकीत छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी आणि शिवप्रेमी उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचलन तुषार म्हस्के आणि आभार प्रदर्शन सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांनी केले.
एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस व त्या निमित्ताने शिवजन्मोत्सव सोहळा हा नाशिक शहरामध्ये पार पडणार आहे. नाशिक रोड व जेल रोड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा सोहळा साजरा करण्यात येतो. आज आम्ही या ठिकाणी नाशिक पोलीस स्टेशनला सर्व मंडळांची आणि सर्व शिवप्रेमींची, मंडळाचे अध्यक्ष तसेच मंडळाचे सर्व पदाधिकारी यांची मीटिंग घेतलेली आहे आणि जे काही नियोजन आहे त्याबद्दल डिटेल डिस्कशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये ज्या काही सूचना आलेल्या आहेत आणि ज्या पोलीस विभागाच्या सूचना आहेत त्या आम्ही डिस्कस केलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे एकोणीस तारखेचं आणि त्या पूर्ण आठवड्याचं नियोजन आम्ही करत आहोत. सर्व नागरिकांना आमची विनंती आहे की शिवजन्मोत्सव सोहळा हा अतिशय आनंदात, उत्साहात आपण साजरा करावा. त्याचबरोबर अतिशय शिस्तीने आणि पोलिसांना सहकार्य करून आपण हा सोहळा साजरा करावा. कुठल्याही प्रकारची आपल्याला काही संशयित ऍक्टिव्हिटी व संशयित इसम वा एखादी आपल्याला काही प्रॉब्लेम जाणवला तर एकशे बारा नंबरला आपण कॉल करावा. पोलीस विभागातील आमचे जे पेट्रोलिंग स्टाफ आहे ते चार ते पाच मिनिटात आपल्या मदतीसाठी हजर राहतील.
ट्रॅफिक ट्रॅफिक संदर्भात.
ट्रॅफिक संदर्भात आम्ही ट्रॅफिकचं डायव्हर्जन केलेलं आहे. त्यामुळे जो परिसर या ठिकाणी शिवजन्मोत्सव सोहळा होतो तो आपल्याला मोकळा असणार आहे आणि त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे हा उत्सव तसेच शिवप्रेमींनी हा अतिशय आनंदामध्ये हा सोहळा आपल्याला पार पडू यासाठी पूर्ण ट्रॅफिकची व्यवस्था केलेली आहे.